मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन घरी आलेला असतो. रूममध्ये एकदम शांत बसलेला असतो. आता सायली त्याच्याशी अजिबात बोललेली नसते, त्यामुळे त्याचं मन कशातच लागत नसतं आणि त्याला काही सुचत पण नसतं. एकदम तो रडवेला होतो आणि मनातल्या मनात विचार करतो, मिसेस सायली, मी आजसुद्धा माझ्या बाजूने पूर्णपणे प्रयत्न केले, तुम्ही माझ्याशी आज देखील बोलला नाहीत. आता त्याला सर्व गोष्टी पुन्हा त्या आठवू लागतात की मी सायलीबरोबर बोलण्यासाठी किती किती प्रयत्न केले आहेत. तर कल्पना जेवणाचं ताट घेऊन तेथे येते, तर त्याच्याजवळ ती बसते आणि अर्जुनला विचारते, काय झालं बाळा? वेळी अर्जुन लगेच कल्पनाच्या मांडीवर लहान बाळासारखं डोकं ठेवून म्हणतो, मम्मा अगं माझ्याकडून मिस्टेक झाली हे खरं आहे, परंतु मिसेस सायलींना मी कायमचं गमावून तर नाही बसणार ना? त्यावेळी कल्पना विचारते, बाळा नक्की काय झाले तू सांग ना मला. त्यावेळी अर्जुन सांगू लागतो, तसंही तिची काही चूक नव्हती, परंतु माझ्या कामाचं फ्रस्ट्रेशन मी तिच्यावर काढलं आणि ऑफिसमधील राग बाहेर काढण्यासाठी माझ्यासमोर फक्त तीच होती. मी बोलतोय ते ऐकून तिला खूप वाईट वाटेल हे माझ्या लक्षातच आलं नाही. त्यावेळी कल्पना म्हणते, अर्जुन कसं असतं ना, बहुतेक नवऱ्यांच्या लक्षातच येत नाही की बाई पण एक माणूस आहे. हा बाहेरचा राग घरात येऊन काढणं, त्यासाठी बायको काय हक्काची बाहुली नाही आहे. अर्जुन तू खूप समजूतदार आहेस बाळा, तू असं करायला नको होतं. अर्जुन म्हणतो, मम्मा ते माझ्या लक्षातच आलं नाही, मी माझी चूक सुधारण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. मी सायलीला तिकडे जाऊन सांगितलं मी पुन्हा असं कधीही करणार नाही, पण त्यांना खूप राग आलाय माझा. त्यावेळी कल्पना म्हणते, ठीक आहे ना, एकदा प्रयत्न करून यश येत नसतं, पुन्हा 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 प्रयत्न करायचे असतात, चिकाटी अजिबात सोडायची नसते. बाळा आता तू तिचं मन दुखवलं आहेस ना, मग त्या जखमेचे घाव भरेपर्यंत तू तिची माफी मागत राहा, ती तुला माफ करून टाकेल आणि तुझ्याशी बोलणार पण. अरे तुझं हे तिच्यावरचं असणारं प्रेम आणि पश्चाताप सायलीपर्यंत नक्कीच पोहोचेल. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मम्मा तुझ्याशी बोललो ना खूप पॉझिटिव्ह वाटतं, आता मी अजिबात माझे प्रयत्न सोडणार नाही. त्यावेळी कल्पना म्हणते, एवढ्यावरच चालणार नाही आहे, माझ्या समाधानासाठी तरी तुला आता जेवावंच लागेल. अर्जुन म्हणतो, भूक नाही आहे, तरीही कल्पना आता त्याला घास भरवते. त्यावेळी आता कल्पना मनातल्या मनात विचार करते, मी अर्जुनला आता समजवलं आहे, परंतु या दोघांमध्ये नक्की काय बिनसलं असेल मला कसं माहीत. सायली जरा जास्तच भांडण ताणतीये असं वाटत नाही ना? हाच विचार तिच्या मनात सतत येत असतो. दुसरीकडे सायलीला अजिबात झोप येत नसते. ती आता अर्जुनचाच विचार करत असते, मी आमचं भांडण जास्तच ताणतीये का? आता अर्जुनने जेवढे प्रयत्न तिच्याबरोबर बोलण्यासाठी केलेले असतात ते सर्व काही सायलीला आठवत असतात. तिला त्याच्याबद्दल खूप वाईट वाटत असतं, परंतु अर्जुन तिच्यावर ज्या क्षणी ओरडला होता ते क्षण देखील आता तिला आठवू लागतात.
तेव्हा ती आता झोपेतून उठते आणि म्हणते, नाही, सरांबरोबर असाच अबोला धरला पाहिजे, कारण जर त्यांच्याबरोबर अबोला धरला नाही तर त्यांना त्यांची चूक कधीही समजणार नाही आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मला गृहीत धरणार नाहीत. आणि अशा निमित्ताने त्यांच्या मनात चांगलं काहीतरी करण्याची आयडिया तरी आली. म्हणजे चाळीतल्या लोकांसाठी त्यांनी जनरेटर मागवला. सायलीला त्याबद्दल देखील सर्व काही आठवू लागतं. दुसरीकडे अर्जुनला देखील झोप येत नसते. तो सारखा सायली झोपते त्या ठिकाणी पाहत असतो. सायलीच्या आठवणींनी त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो म्हणतो, मिसेस सायली, तुम्ही माझ्याबरोबर कधीच बोलणार नाहीत का? असं म्हणून तो आता तिचं कपाटातून ब्लँकेट घेतो, तिची एक साडी घेतो, उशीवर अशी साडी पसरवून त्याच्यावरून ब्लँकेट टाकतो, जेणेकरून सायली झोपली आहे माझ्या शेजारी असा भास त्याला होईल म्हणून तो हे सर्व काही करत असतो आणि त्याच्याकडे पाहत असतो. दुसरीकडे रविराज एकदम शांत बसलेला असतो. तेव्हा काहीतरी पेपर काढून तो ते पाहत असतो. तेवढ्यातच तेथे सुमन येते आणि विचारते, काय झालं? त्यावरती रविराज म्हणतो, नागराज कुठे आहे आणि तन्वीला पण मी बोलवलं होतं. तेवढ्यातच नागराज तेथे येतो. त्यावेळी तन्वी कुठे आहे, ती आली की नाही अजून घरी, असं रविराज विचारू लागतो. त्यावेळी काय झालं असं नागराज विचारतो, तू तिला एवढ्या पटकन का बोलवून घेतोस? तेव्हा मी आणि प्रतिमाने एक निर्णय घेतला होता, तोच तुम्हाला निर्णय सांगायचा आहे. सुमन, बरं झालं तू सुद्धा इथे आहेस म्हणून मी तुम्हाला दोघांनाही सांगतोय. मी आणि प्रतिमाने असं ठरवलं होतं, तन्वीच्या लग्नावेळी जी काही मुंबईमधील प्रॉपर्टी आहे, तळेगावमधील जो बंगलो आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा जे काही फ्लॅट्स आहेत, जी प्रॉपर्टी आहे, ते सगळं काही तन्वीच्या लग्नावेळी तिच्या नावावर करायचं. त्यावेळी आता हे ऐकताच नागराजला मनातून खूप आनंद होतो. तो म्हणतो, अगदी योग्य निर्णय घेतलात. सुमन देखील म्हणते, हो भाऊजी, जे काही आहे ते तन्वीचंच तर आहे. त्यावेळी रविराज म्हणतो, हो, हा निर्णय घेण्यासाठी माझी प्रतिमासुद्धा इथे हवी होती, तिच्यानंतर मलाच हा एकट्याला निर्णय घ्यावा लागतोय, पण काहीही हरकत नाही. नागराज आता खूपच खुश होतो. मनातल्या मनात म्हणतो, मी याच दिवसाची तर खूप दिवस वाट पाहत होतो, आत्ता कुठे मला फळे चाखायला मिळणार. अरे देवा, करोडोची प्रॉपर्टी एवढी मिळणार म्हटल्यावर मी मालामाल होणार. दुसऱ्या दिवशी सायली आता झाडून काढत असते, तस तेथे कोणीतरी येतं आणि दरवाजा ठोठावतं. त्यावेळी सायली मनातल्या मनात विचार करू लागते, अर्जुन सरच आले असतील, त्यांची सकाळ झाली वाटतं. तेव्हा ती आता दार उघडते आणि बाहेर पाहते तर तेथे कुणीही नसतं. सायली आता पार त्याला पाहत पाहत पुढे येते, परंतु अर्जुन न दिसल्यामुळे तिच्या मनात विचार येतो, अर्जुन सर इथेच कुठेतरी असणार आहेत, कारण त्यांनी एकदा का एखादं काम हाती घेतलं ना मग ते पूर्ण केल्याशिवाय राहणारच नाही. दुसरीकडे अस्मिता ही प्रियाला फोन करते आणि म्हणते, काय गं, किती दिवस झाले फोन नाही काय नाही. त्यावरती प्रिया म्हणते, काही नाही गं, अशी सहज कामं सुरू होती. तुमच्या लव बर्डचं काय चाललंय? पूर्णा आजी नाही म्हटल्यावर त्यांचा रोमांस काय सुरूच असेल. त्यावेळी अस्मिता म्हणते, ते रोमांस करायला इथे कुठे आहे, त्या कुसुमचा हात का काय मोडलाय ना, त्यामुळे सायली तिच्या मदतीसाठी तिकडे गेली आहे आणि अर्जुन आपला लेट येतो, जेवत नाही काही नाही, सारखा सायलीच्या पाठीमागे धावतो. तेवढ्यातच तेथे कल्पना येते. तर आता अस्मिता खूप घाबरते, फोन चालू ठेवून ती फोनवर प्रियाबरोबर काहीच बोलत नाही. तर आता कल्पना विमलला आवाज देते आणि म्हणते की मी जरा बाहेर चालली आहे, अर्जुन दुपारी आल्यानंतर त्याला जेवायला दे आणि यांचा व अश्विनचा डबा पटकन पाठवून दे. तेव्हा विमल ठीक आहे असं म्हणते आणि सायलीताईंचा काही कॉल आला होता का असं विचारते. तेव्हा कॉल आला नाही असं कल्पना म्हणते आणि मग तिथून जाते. तर आता सर्वजण तिथून गेल्यानंतर अस्मिता प्रियाला म्हणते, पाहिलं ना, सारखं आपलं त्या सायलीचंच कौतुक. इकडे प्रियाने ऐकलेलं असतं की कल्पना मंदिरात जातीये म्हणून ती लगेच कॉल देखील ठेवते. अस्मिता विचार करू लागते, हिने कॉल असा अचानक का ठेवला असेल. दुसरीकडे सायली अजूनही पाहत असते अर्जुन कुठे दिसतो की नाही. तेवढ्यातच कुसुम आता बाहेर येते आणि म्हणते, काय गं, अख्खी गल्ली तुला झाडून घ्यायची आहे की काय? त्यावेळी सायली म्हणते, तसं नाही आहे गं, असं म्हणून ती कुसुमजवळ जाते. त्यावेळी कुसुम म्हणते, हे बघ, मस्त असा चहा कर आणि त्यामध्ये आलं घालायला विसरू नकोस. त्यावरती सायली म्हणते, हो करते ना लगेच. त्यावेळी आता कुसुम म्हणते, हे बघ, आज नको त्या माणसांचे चेहरे मला पाहायला मिळाले नाही, त्यामुळे तू असा छानसा शिरासुद्धा बनव. तेव्हा ठीक आहे असं सायली म्हणते आणि लगेच कामाला लागते. आता कुसुम इकडे तिकडे पाहत असते, खरंच अर्जुन तेथे आहे की नाही. दुसरीकडे कल्पना आता मंदिरात आलेली असते. तेव्हा तेथे एक जोगतीन बसलेली असते. कल्पना मंदिरातून दर्शन करून बाहेर येते आणि तिला काही पैसे देते. तेव्हा तुझी पाचही बोटं तुपात आहे असं ती तिला म्हणते. त्यावेळी कल्पना म्हणते, हो कसलीच कमी नाही आहे आणि संसार देखील सुखाचा सुरू आहे असं म्हणून ती जायला निघते. त्यावेळी ती जोगतीन म्हणते, दिवस बदलायला वेळ लागत नाही, चक्र हे नेहमी फिरत असतं, तशी तुझ्या घरावर सुद्धा संकट येणार आहे. तेव्हा कोणतं संकट असं म्हणून कल्पना देखील खूपच घाबरते. तुझ्या माणसांना आता खूप मोठा वेदना भोगाव्या लागणार आहेत असं देखील ती जोगतीन म्हणते. कल्पनाला आता टेन्शन येतं. ते गल्लीत आता कुणालाच पाणी नसतं म्हणून सर्वजण आपापसात चर्चा करत असतात की आपण पालिकेकडे जायचं का आणि तक्रार नोंदवायची का, पाणी का नक्की येत नाही हे त्यांना विचारायला हवं ना, त्यांना खायला बनवायचं आहे परंतु पाणी नाही अशी तक्रार आता महिला करत असतात. त्याचवेळी त्यांच्या कानावर आता हॉर्नचा आवाज येतो. तेव्हा हा कसला हॉर्न आहे असं सर्वजण एकमेकांना विचारू लागतात. तर इकडून अर्जुन हा पाण्याचा टँकर घेऊन आता त्या चाळीकडे येत असतो. ती मुलं म्हणतात की आम्ही बाहेर पाहून येतो, नक्की कसला हॉर्नचा आवाज येतोय. सर्व लहानशी मुलंही बाहेर येतात. समोर अर्जुन येतोय हे पाहतात आणि मोठ्या मोठ्याने ओरडू लागतात की सायलीताई. आता सायलीताई असं ओरडत असते तिच्या घराजवळ जातात.
अर्जुनने आता पाण्याचा टँकर आणल्यामुळे सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये महिपतचे ते गुंड जनता चाळीमध्ये आता आलेले असतात आणि त्या लोकांवर तेथे दादागिरी करत घरं खाली करा असं म्हणतात. सायली पुढे येत म्हणते की अजिबात तुमची गुंडागिरी आम्ही सहन करणार नाही, तेव्हा आता तू गप्प बसतेस का असं म्हणून सायलीवर तो गुंड हात उचलणार असतो. अर्जुन तितक्यात तेथे येतो आणि त्या गुंडाची चांगलीच धुलाई करतो. त्यावेळी सायली म्हणते, थांबा, तुम्ही असं मारामारी करू नका. आता सायलीने असं बोलल्यानंतर अर्जुन खूपच खुश होतो. सायलीला उचलून घेतो, गोल गोल फिरवत म्हणतो, मिसेस सायली तुम्ही माझ्याशी बोललात. आता सायली देखील अर्जुनकडे पाहत राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.